आज आपण 96 वय असणाऱ्या आजी गिरिजाबाई पर्वतराव जगताप, मांडवगण फराटा यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्याकडून आपण जुन्या काळातील जात्यावरील व पांडुरंगाची जी भक्तिमय गाणी गायल्या जायची पहाटेच्या वेळी अथवा विविध कार्यक्रमाच्या वेळी, त्यावेळची गाणी ह्या आजी आपल्याला आज अचूकपणे, स्मरणशक्ती खूप आहे आजींची, हे सर्वांना कौतुकास्पद बाब आहे. आज आपण पाहतो, काल काय ठेवलं हे आजच्या मुलींना सुनांना सापडत नाही, परंतु आजींना त्या काळातली ही गाणी आठवतात म्हणजे नक्कीच ह्या खूप काही भाग्यवान आहेत.
पंढरपुरामध्ये माळा पैशाला नऊ, पुराणा माझा हात देवा विठ्ठला खाली लावू. पंढरपुरामध्ये माळा पैशाला इस, पुराणा माझा हात देवा विठ्ठला खाली बस. पंढरपुरामध्ये घरोघरी पोळ्या होती, विठ्ठल देवाच्या लेकी सासऱ्याला जाती. देऊ बसल भोजनाला सर्व ठेवील काढून, राणी बोलत रुक्मिणीला देवा जनाला वाढून. विठ्ठल देव बोल जना माझी सासरवासी, दळणाची पाटी झोपी गेली जात्यापाशी. पंढरीला जावा संग न्यावा आईला, चंद्रभागामध्ये पिंडी सोडावा गाईला. पंढरीला जावा संग न्यावा त्या बापाला, तांब्याच्या कळशीने पाणी तुळशीच्या रोपाला. पंढरीला जावा संग न्यावा मावशीला, तांब्याच्या कळशीने पाणी घालावा तुळशीला. पंढरीला जावा संग आईचं लुगड, चंद्रभागाला आलं पाणी भीमाबाईला दगड. पंढरीला जावा संग बापाचं धोतार, चंद्रभागाला आलं पाणी भीमाबाईला उतार. चंद्रभागा धोंडा बुडाला लहान थोर, देवा विठ्ठलाचा जागा रखुमाई धुते या पायावर. विठ्ठल माझा पिता रखुमाई माझी माता, मजला आला शिन दोघाला वाया गाता. भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा पाणी चाललं दुही थड्या, नेनंतर राघू माझं माझं पाहुणार टाके उड्या. भरली चंद्रभागा, चंद्रभागा पाणी लागलं कमानीला, सांगते बाळा तुला चोळी पाताळ बामणीला. काळ्या विठ्ठलाला दिली, मोत्या पवळ्याची कोणी जडाजडी केली. विठ्ठलाची माडी रखुमाई गती जरू जरा, विठ्ठलाला एकादस हिच्या तबाकी राजगिरा. विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दुर्वा, महादेवाच्या पिंडीवरी बेल सोबत हिरवा.